हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चण्याची भाजी दाखवणार आहे. इथे मी मोड आलेले चणे घेतलेत, बाजारातून मी घेऊन आलेली. याचे 2 वाटे आहेत हे. मी कुकरला 3 शिट्ट्या करणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये ते चांगले शिजून जातात. भिजवलेले असल्यामुळे ते लवकर शिजतात. आपण विदाऊट मोड आलेले पण घेऊ शकतो चणे, ते पण आपल्याला भिजत घालावं लागतात 7 ते 8 तास आधी आणि नंतरच आपण ते कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घेऊ शकतो. आता इथे आपला कुकर 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि इथे बाकीची तयारी करायची आहे. तर मी गरम मसाल्यासाठी आता इथे 2 छोटे स्पून धणे घेतलेले आहेत. धणे चांगले भाजते मी ते. धणे भाजून नंतर त्यात 2 ते 3 लवंगा टाकायचे आहेत आणि 2 ते 3 दालचिनीचे तुकडे टाकायचे आहेत आणि जिरं टाकणार आहे मी थोडंसं, 1 चमचाभर, छोटा चमचा एक जिरं टाकणार आहे. दालचिनीचे 2-3 तुकडे आणि लवंग 2-3, हे सर्व टाकून मी हे मिक्सरला काढून हा गरम मसाला रेडी ठेवणार आहे. जर तुम्हाला याच्यात अजून काही ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. हा मी थोडा फ्रेश गरम मसाला बनवते, त्याच्यामुळे आपल्या चण्याच्या भाजीला खूप चांगली टेस्ट येते. तसा गरम मसाला रेडीमेड पण आहे माझ्याकडे, पण मी हा चण्याच्या भाजीसाठी नेहमी फ्रेशच बनवत असते. इथे मी कांदे 2 चिरून घेतलेले आहे, टोमॅटो चिरून घेतलेले आहे. हे मी थोडे मोठे मोठेच चिरलेत, जेणेकरून हे आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचे आहेत नंतर. ते लाल तिखट घेतलेलं आहे, कांदा लसूण चटणी घेतलेली आहे 1 चमचा आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे मी इकडे. ओलं खोबरं, आलं आणि लसूण, लसूणच्या 8 ते 10 पाकळ्या आणि आलं 4-5 तुकडे आणि खोबरं थोडं आपल्याला इकडे जास्त घ्यायचं आहे, ओलं खोबरं. तिथे ओलं खोबरं मी भाजून घेते आधी. हे चांगलं भाजून झालं की मग आपण कांदा वगैरे टाकूया. आपण तुकडे मोठे मोठेच ठेवले आहेत कांदे आणि टोमॅटोचे, कारण आपण हे सर्व आता इथे भाजणार आहोत कढईमध्ये आणि मग आपण ते मिक्सरला टाकून ते वाटून घेणार आहोत. इथे मी गरम मसाला वाटून घेते, जो आपण आधी रोस्ट केला होता तो. आता इथे मी सगळे जिन्नस एकत्र केलेत, कांदा, टोमॅटो, 2 मिरच्या, अद्रक आणि लसूण, हे सर्व चांगलं मी भाजणार आहे कढईमध्ये आणि मग याची पेस्ट मी बनवून घेणार आहे. तर याला चांगलं 5 ते 10 मिनटं आपल्याला रोस्ट करायचं आहे, जेणेकरून हे सर्व कांदा, आपला टोमॅटो हे सर्व मऊ होतील आणि मग आपण ते त्याचं आपण हे वाटण आपण तयार करणार आहोत.
हे तुम्ही बघू शकता, 5 मिनिटानंतर आपण बघितलं तर टोमॅटो हा बराच मऊ झालेला आहे. आता इथे हे आपलं सर्व मिश्रण आहे ते आपल्याला चांगलं हलवायचं आहे. ते व्यवस्थित आता इथे भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ते थंड होऊन देऊया मिश्रण. तोपर्यंत आपण कुकर काढूया. कुकर काढलेला आहे आणि जे आपण चणे शिजत घातले होते त्याच्यातलं आपण पाणी सर्व काढून एका टोपामध्ये घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, हे माझे चणे फक्त आहेत जे खूप शिजलेले आहेत, ते व्यवस्थित शिजलेत ते. आता आपण याला वरवंटाने थोडंसं बारीक करायचं आहे, याला थोडं थोडं प्रेस करून, त्याच्यामुळे काय होईल, तो चणा असा फुटतो असा आणि आपल्याला आपली जी ग्रेव्ही असते ती पण थोडीशी हे फोडल्यामुळे थोडंसं ते ग्रेव्ही आपली थिक पण होते याच्यामुळे आणि आपला मसालासुद्धा या चण्यामध्ये व्यवस्थित मुरला जातो. त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं वरवंट्याने थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. थोडे चणे आपले अख्खेच राहतील आणि थोडे चणे आपण असे मऊ करून अर्धे अर्धे करणार आहोत. तर इथे हे सर्व झालेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, हे जे माझं वाटणाचं जे सर्व आहे ते थंड झालेलं आहे. तर मी आता हे मिक्सरमधून काढून घेणार आहे. त्याची एक पेस्ट बनवूया आपण एक. तर हे मी मिक्सरला लावून घेते. मसाला तो भरपूर असल्यामुळे 2 वेळा मला ते वाटण करावं लागलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, मी आता स्टील एका टोपामध्ये अर्धा मोठा चमचा मी तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. कडधान्यांच्या भाज्यांना तेल हे थोडंसं फोडणीसाठी थोडं लागतंच जास्त, जेणेकरून तो तवंग असा येतो. हळद टाकलेली आहे मी अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. आणि आता हे जे मी वाटण तयार केलं होतं ते मी सर्व ह्याच्यात टाकून घेतलं आहे. ते मी एकसारखं हलवणार आहे. ते चांगलं भाजत आलं की मग आपण आपले जे कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि गरम मसाला काय केलेला आहे तो आपण टाकूया. इथेही तुमची कांदा लसूणची जी पेस्ट आहे ती व्यवस्थित परतली गेली पाहिजे. अशी परत ज्यावेळी आपण ती एक 2 ते 3 मिनटं परततो तेव्हा त्याला बाजूने असं तेल सुटायला लागतं. तर याचा अर्थ आपली ती पेस्ट आहे, ते जे वाटण आहे ते चांगलं भाजत आलेलं आहे. तर इथे आपल्याला लाल तिखट, कांदा लसूण चटणी वगैरे ती ॲड करायची आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. हा मसाला पूर्ण भाजून झाला की मग आपण त्याच्यामध्ये हे आपले जे चणे आहेत शिजलेले ते आपण त्यात टाकायचे आहेत.
जर तुम्हाला ग्रेव्ही अशी थिकच पाहिजे असेल तर तुम्ही चणे टाकून ते 5 ते 10 मिनटं शिजवून तसेच चना_मसाला म्हणून ते खाऊ शकता. आणि जर तुम्हाला त्याची थोडी रस्सा भाजी करायची असेल तर मग आपण जे पाणी आपलं जे चण्यातून निघालेलं असतं ते आपण गरम करून याच्यात वाटणामध्ये टाकूया. इथे मी 1 चमचाच मीठ टाकलेलं आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, नंतरही तुम्ही ॲड करू शकता जर तुम्हाला ते कमी वाटलं तर. तर इथे मीठ चांगलं हलवून घेऊया याच्यात. हे सर्व आपला वाटण तयार झालेलं आहे. इथे मी धणेपूड आणि ती मिरं वगैरे जे वाटलं होतं जो गरम मसाला तो ॲड केलेला आहे, तो पण मी चांगला भाजून देणार आहे याच्यात. हे सर्व आपलं भाजून झालं की मग आपण चणे ॲड करूया. चना मसाल्याची भाजी ही आपल्याला चपातीबरोबर, पराठ्याबरोबर वगैरे छान लागते, भाताबरोबर पण चांगली लागते. तर इथे ग्रेव्ही आपली चांगली शिजत आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये गरम पाणी जे आपण करून ठेवलेलं आहे, जे आपलं चणे शिजवल्यानंतर जे शिल्लक राहिलं होतं ते आपण जर आपल्याला रस्सा भाजी हवी असेल तर आपण ते ॲड करू. इथे मी चणे ॲड केलेले आहेत आणि हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे भाजी म्हणूनच वापरायचं असेल तर तुम्ही या स्टेजला 5 ते 10 मिनटं शिजवून असंच तुम्ही जेवणासाठी वापरू शकता. आणि जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर मग तुम्ही आपण हे गरम पाणी जे करून ठेवलेलं आहे ते आपण नंतर ॲड करूया. तर इथे मी 5 ते 10 मिनटं जरा याला वाफेवर शिजवून दिलं आहे. तर तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनटानंतर आपली भाजी बऱ्यापैकी आटून गेली आहे आणि कलर पण त्याला छान आलेला आहे. आता इथे मला रस्सा भाजी हवी म्हणून मग मी याच्यात गरम पाणी ॲड केलेलं आहे, कारण मलाही आता चपाती आणि भाताबरोबर दोन्हीसाठी लागणार आहे. त्याच्यामुळे मग मी जे आपलं उरलेलं चणे शिजवून जे उरलेलं पाणी होतं ते मी गरम केलं आणि त्याच्यात टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ते पातळ झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला चणा भाजी ती कशी हवी आहे त्याच्याप्रमाणे ती ठेवू शकता. इथे 1 ते 2 उकळी आल्यानंतर मी त्यात कोथिंबीर ॲड करणार आहे आणि मग गॅस बंद करेन. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, जेणेकरून मी काही नवीन रेसिपी बनवत असते त्या मी अपलोड केल्या की त्या तुम्हाला लगेच माहिती पडेल, त्याचं नोटिफिकेशन येईल तुम्हाला. Thank you for watching.